रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तर तो म्हणजे मकर संक्रांत. आणि हा सण आपल्या marathi पौष महिन्यात येतो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असं म्हणतात. आणि या संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर असा हा मकर संक्रांतीचा सण भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2026ची मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. मग यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत, संक्रांतीचे वाहन, संक्रांतीचे फळ, संक्रांतीचा पुण्यकाळ, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, अशी संक्रांतीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर यावर्षी बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. आणि मकर संक्रांत या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो. 13 जानेवारीला किंवा 15 जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. तरी यावर्षी म्हणजे 2026मध्ये पण मकर संक्रांत ही 14 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजे शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3:06 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत आहे. आता आपण पाहूया की यावर्षी संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत. कारण की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी आहे. स्थिती बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदायिक मुहूर्त 30 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता आपण पाहूया संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे पर्वकालामध्ये द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. त्यानंतर संक्रांतीमध्ये वर्जकामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे आणि कामविषयक सेवन हे कामे करू नयेत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात साजरी केली जाते. तर करीदिन गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी आहे. तसे तर संक्रांतीचा सण हा 3 दिवस चालतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. मंगळवार दिनांक 13 जानेवारीला भोगी असणार आहे. 14 जानेवारीला बुधवारी मकर संक्रांत आणि 15 जानेवारीला गुरुवारी किंक्रात म्हणजे करीदिन असणार आहे. अशा प्रकारे या तिन्ही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे आणि हे तिन्ही दिवस आपल्याकडे अगदी आनंदाने छान उत्साहाने साजरे केले जातात. मात्र महिलांचा हळदी कुंकवाचा किंवा तिळगुळ वाटपाचा जो कार्यक्रम आहे तर तो रथसप्तमीपर्यंत चालतो. अशा प्रकारे मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेले पुण्यकर्म विशेष फलदायी ठरतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, तप, धार्मिक अनुष्ठान यांचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेलं दान पुनर्जन्म झाल्यानंतर 100 पटीने प्राप्त होतं. आणि मकर संक्रांतीला सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ असतो. या काळात तीर्थस्नानाला विशेष महत्त्व आहे. या काळात पवित्र गंगेत स्नान केल्यास महापुण्य लागते असं म्हणतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2026ची मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा माझा आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, अनेक लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.